महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या एक हाती सत्ता आल्यामुळे सर्व जनतेच्या भुवया उंचावल्या. सर्व जनतेमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. काल झालेल्या लोकसभेत महाविकास आघाडी अग्रस्थानी असे यश मिळवून आणि आता लगेच काही महिन्यातच भुईसपाट कशी काय झाली? तसेच गद्दार म्हणून ओळखले जाणारे आज हिरो ठरले आणि काही दिवसाआधी पक्ष सोडलेल्या अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा आणि दहापैकी आठ जागा लोकसभेत दोन हजार चोवीसमध्ये आणणारे शरद पवार गटाला विधानसभेत फक्त दहा जागा कशा मिळाल्या, हे नक्कीच सामान्य जनतेला न पचण्यासारखं, न पटण्यासारखं आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभे निवडणुकीत नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवारांना मिळालेली मते हे जवळपास सारखीच कशी? आपण स्क्रीनवर बघू शकता, त्याचा फोटो टाकलेला आहे. सर्व मतांची आकडेवारी सारखीच आहे आणि सर्व महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत. निवडणूक आयोगाकडून काय लपविण्याचा प्रयत्न करीत आहे की लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा विडा आयोगाने उचलला आहे? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे जनसामान्यांना हवी आहे. यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्यक्ष झालेले मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी ई व्ही एममधून बाहेर आलेले मतदान या आकड्यांमध्ये तफावत असल्याची निदर्शनास लोकमत वृत्तपत्राने आणून दिली आहे. पंच्याण्णव मतदारसंघात तफावत असणार आणि एकोणीस मतदारसंघात ई व्ही एममध्ये जास्त मते आढळली आहे, तर शहात्तर मतदारसंघात ई व्ही एममध्ये कमी मते आढळली आहे. यावरून आपल्याला हे स्पष्ट होते की नेमकं चाललंय तरी काय महाराष्ट्रात, आणि हा असा एकतर्फी निकाल सामान्य जनतेलाही न पटण्यासारखा आहे. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.